एक क्षण आपण थांबूया. अंबादास दानवे सध्या बोलतायत. आपल्यासोबत आहेत अंबादास दानवे, आपण त्यांच्याशी या संदर्भामध्ये चर्चा करूया. दानवे साहेब, आपलं स्वागत आहे एबीपी माझामध्ये. आता अखेर वाल्मिक कराड शरण आलेले आहेत, आपली प्रतिक्रिया.
खरं तर पोलीस पकडू शकले नाही हे दुर्दैव आहे.
हम्म
या महाराष्ट्राची पोलीस एक सक्षम पोलीस म्हणून ओळखली जाते, नव्हे आहेत, त्याच्याविषयी काही शंका नाही. पण राजकीय दबावापोटी ही पोलीस सुद्धा या पोलिसाला सुद्धा काम करू दिलं जात नाही, हे या प्रकरणातून समोर आलेलं आहे. आणि शेवटी वाल्मिक कराडांना पोलीस पकडू शकत नाही, तर वाल्मिक कराड शरण आलेले आहे.
हम्म हम्म
फक्त पोलिसांच्या कामाचा हे अपयश.
बरोबर.
पोलिसांनी जर खरोखर त्यांना पकडलं असतं इमिजिएट, आज किती दिवस झाले, नऊ तारखेला घटना घडलेली आहे, आज एकतीस तारीख आहे, जवळपास एकवीस बावीस दिवस झाले पोलीस एका व्यक्तीचा तपास करत होते.
हम्म
ठीक आहे, आता तपास तरी नीट करावा, तर तपास थातूर मातूर न करता पूर्णपणे सगळ्या घटनेचा तपास करावा आणि वाल्मिक कराड यांना शिक्षा कशी होईल अशाच पद्धतीने.
हम्म हम्म पण दानवे साहेब, या सगळ्या प्रकरणाचा आतापर्यंतचा इतिहास बघता योग्य पद्धतीने कुठल्याही दबावाशिवाय सीआयडी कडनं या बाबतीत चौकशी होईल अशी खात्री तुम्हाला वाटते का?
तर पोलीस हे सगळं झाल्यानंतर हा बिलकुल वाटत नाही, कारण कारण ज्या पद्धतीने एवढे दिवस लावले सीआयडीना देऊन सुद्धा त्याच्यातून एक लक्षात येतं पोलीस निष्पक्षपातीपणे याचा तपास करतील का, ही तर आमच्या मनात शंका आहेच.
हम्म हम्म पण मग या संदर्भामध्ये विरोधी पक्षाकडनं, महाविकास आघाडीकडनं काही वेगळ्या पद्धतीची मागणी किंवा वेगळ्या पद्धतीने या प्रकरणामध्ये आपण कुठल्या पद्धतीची मागणी किंवा काही मुद्दे मांडणार आहात का?
नाही, हा पक्षाचा मुद्दा नाही आहे, हा गुन्हेगारांना ज्या पद्धतीनं पोलिसांनी शिक्षा देण्याचा, लवकरात लवकर कारवाई करण्याचा हा मुद्दा आहे.
हम्म
याच्यात पक्षाचा विषय निर्माण होत नाही.
हम्म हम्म
परंतु बीडमध्ये ज्या पद्धतीने ही दादागिरी, जी दहशत आहे त्याचा मुद्दा आहे.
हम्म
मला ही दहशत पोलिसांनी मोडून काढली पाहिजे.
हो हो नक्कीच. धन्यवाद दानवे साहेब आपण दिलेल्या माहितीबद्दल. आपल्यासोबत प्रकाश सोळंके आहेत, अजित पवार गटाचे आमदार. आपण त्यांच्याशी या संदर्भात आणखीन चर्चा करूया. प्रकाशजी, आपलं स्वागत आहे. आज वाल्मिक कराड शरण आलेले आहेत, या संदर्भातली आपली पहिली प्रतिक्रिया, कारण त्यांचं नाव सातत्याने